नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
या देशामध्ये परिस्थिती अशी आहे की पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर सुद्धा म्हणजे स्वातंत्र्य मिळालं, आम्हाला सांगितलं जातं की सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो, अमृत महोत्सव साजरा केला जातो. पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली, परंतु असा विषय असू शकतो असं जर आपल्या देशातल्या बाहेरच्या माणसांनी जर पाहिलं तर मग तरी या देशामध्ये चाललंय कुठे आणि या देशात असे कसे प्रश्न आहेत की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा एखादी वस्ती जी आदिवासींची कातकऱ्यांची वस्ती आहे ती कुठल्याही ग्रामपंचायतीला जोडलेली नाही आणि ग्रामपंचायतीला जोडलेली नाही म्हणून माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्यांना शौचालय असेल, त्यांना पिण्याचं पाणी असेल, राहण्याचं घर असेल, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, लाईट असेल, तर ह्या माणसाला जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत. मग त्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी सुद्धा आज आपल्या katkari वस्तीला मिळू शकलेल्या नाहीत. का तर आपलं जे वस्ती आहे ती वस्ती कुठल्याही ग्रामपंचायतीला जोडलेली नाही. म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आमच्या आदिवासी समाजाने प्रचंड मोठा त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला आहे. आणि जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या आदिवासी समाजाचा, आदिवासी क्रांतिकारकांचा, दलित समाजातल्या, भटक्या समाजातल्या क्रांतिकारकांचा प्रचंड मोठं योगदान राहिलेलं आहे. आज katkari आपण तुम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या katkari समाजाचा नाग्या महादू कातकरी हा पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस साली ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढत असताना शहीद झाला. नाग्या महादू कातकरीचं वय किती होतं तर अवघ्या एकोणीस वीस वर्षाचा माणूस, म्हणजे एकोणीस वीस वर्षाचा व्यक्ती त्याने आयुष्यात काहीतरी स्वप्न पाहिलेले असतात, त्यांनी स्वप्न पाहिलेले असतात, माझं घर होईल, माझं कुटुंब होईल, माझे मुलं बाळं होतील. आणि अशा काळामध्ये ज्यावेळेस ब्रिटिश सरकार आदिवासींच्या जंगलांच्या संदर्भात एक वेगळा निर्णय घेतं आणि सांगतं, या जंगल हे ब्रिटिश सरकारचे आहेत, या जंगलामध्ये राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही, या जंगलातले झाडं तोडण्याचा अधिकार तुम्हाला नाही, या जंगलातली फळं तोडण्याचा अधिकार तुम्हाला नाही. असं ज्यावेळेस ब्रिटिश सरकार कायदा करतं तर त्या ब्रिटिश सरकारच्या कायद्याच्या विरोधात आमचा नाग्या महादू कातकरी हा उभा राहतो आणि उभा राहतो आणि सांगतो, ही जंगल आमचं आहे, ही जमीन आमची आहे, जंगल म्हणजे आमची आई आहे आणि आमच्या आईला आम्ही कुठल्याही परिस्थितीत आमच्यापासून अलग करू देणार नाही. म्हणून अवघ्या एकोणीस वीस वर्षाचा नाग्या महादू कातकरी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये आंदोलन करतो आणि त्या ठिकाणी शहीद होतो.
शहीद झाल्यानंतर अशा असंख्य क्रांतिकारक आहेत आमच्या आदिवासी समाजाचे की ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपला जीव गमावलेला आहे, शहीद झालेले आहेत. तरी सुद्धा या देशात आजही अशी परिस्थिती आहे, या देशातला दलित असेल, या देशातला आदिवासी असेल, या देशातला भटका समाज असेल, या सगळ्या त्यांनी शोषित कष्टकरी समूहाला आजही मूलभूत जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी असतात, त्या मिळवण्यासाठी दररोजचा संघर्ष करावा लागतो. म्हणजे आम्हाला आजही संघर्ष दररोज करावा लागतो. आमच्या साध्या म्हणत नाही. आज एका बाजूला आपण बघतो की अदानी अंबानी सारखे भांडवलदार असतील, त्यांना लाखो करोडो रुपयांची खैरात केली जाते, त्यांना मोठ्या मोठ्या करोडो रुपयामध्ये सबसिडी दिल्या जातात, परंतु आमच्या अगदी छोट्या मागण्या असतात. आमच्या काय मागण्या असतात? आम्हाला राहायला घरकुल मिळालं पाहिजे, आम्हाला उद्योग व्यवसायासाठी काहीतरी अर्थसहाय्य मिळालं पाहिजे. आम्ही आजही आमची अशी वस्ती असते की आम्हाला लाईटची व्यवस्था नाही. आमच्या झोपडी अशी असते की आमची कुड्याची लाकडाची वस्ती असते आमची. आमच्या घरात सगळ्या सापांचं वर्चस्व असतं आणि आम्ही असं जीवाला भीत भीत आम्ही अशा घरांमध्ये राहतोय. आमच्या घरामध्ये लाईट सुद्धा नसते. परंतु आज आज आपण पाहतो की हा देशामध्ये आज जे भांडवलदार आहेत त्यांच्या घरामध्ये लाखो रुपयांची लाईट खेळवली जाते आणि आमच्या आदिवासी भागात असेल, आमच्या दलित वस्तीमध्ये असेल, या सगळ्या लाईटची सुविधा सुद्धा केली जात नाही, शौचालयाची सुविधा केली जात नाही. आज आपण बघतो की शहरामध्ये आल्यानंतर ठिकठिकाणी शुद्ध पाण्याचा पुरवठा केला जातो, परंतु आमच्या आदिवासी भागात असेल किंवा ग्रामीण भागामध्ये आजही आम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी आम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही. जे पाणी असतं, जे ज्या पाणी गढूळ झालेलं असतं, जे विहिरीचं पाणी असतं, नाल्याचं असतं, पाटाचं पाणी असतं, ते पाण्याचं पाटाचं पाणी पिऊन आजही आमची माणसं जगत आहेत. म्हणजे आम्ही माणूस नाही का? इथल्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून, इथल्या देशाच्या दृष्टिकोनातून आम्हाला माणूस मानलं जात नाही का? आम्ही माणूस नाही का? असा प्रश्न आपल्या सगळ्यांना उपस्थित होत आहे आज. आणि म्हणून या सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे आपल्यासाठी. या सगळ्या आम्हाला, आम्ही माणूस म्हणून आम्हाला मान सन्मान मिळाला पाहिजे, आम्हाला माणूस म्हणून मूलभूत गरजा आम्हाला सगळ्या मिळाला पाहिजे. यासाठी आजपर्यंत सातत्याने सगळे लोक आपले संघर्ष करत आहेत. या महाराष्ट्रात, या देशात लाल बावटा सुद्धा या सगळ्या आपल्या सर्वांसाठी लढत आहे. आम्ही देखील सत्यशोधक बहुजन आघाडीच्या मार्फत भोर, वेल्हा, मावळ, मुळशी या भागातील जे आपला katkari बांधव आहे त्या सगळ्या katkari बांधवांसाठी लढत आहोत. त्यांना कॅम्प लावलेले आहेत, त्यांची कागदपत्र निघाली पाहिजे, त्यांना घरकुल मिळालं पाहिजे, त्यांच्याकडे लाईट आली पाहिजे. या ज्या सगळ्या मूलभूत गोष्टी आहेत त्या सगळ्या मिळण्यासाठी आपला दररोजचा संघर्ष आहे आणि दररोजचा संघर्ष आपल्याला करावा लागत आहे. मित्रांनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत.
आंदोलनाला बसत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही या देशाचे मूळ मालक आहोत, परंतु या मूळ मालकाला, या देशातल्या मूळ मालकाला इथल्या भांडवलदारांनी, इथल्या राज्यकर्त्यांनी सगळ्या सोयी सवलतीपासून आपल्याला अलिप्त ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सातत्यानं आजही संघर्ष करावा लागतो, आपला दररोजचा संघर्ष असतो. आणि त्यामुळं आपल्याला जे या सगळ्या गोष्टीपासून परावृत्त केलेलं आहे तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत परत. आणि तर त्या जर मिळवायच्या असतील तर आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला लढावंच लागेल. म्हणजे आम्ही सातत्यानं डॉक्टर अमोल वाघमारे असतील, हे सगळे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आम्ही त्या सगळ्या तुमच्या सारख्या सगळ्या सामाजिक परिस्थितीतून आलेलो आहोत. आम्हाला पण वाटतंय की अरे आम्ही ज्या परिस्थितीतून आलो त्या परिस्थितीतून आल्यानंतर आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो शिक्षणाचा मार्ग सांगितला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि आज आम्ही शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबासाठी आमच्यासाठी लढत नाही. तर बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शिक्षण घेतलं, तुम्ही लढले, संघर्ष करत आहात, परंतु तुम्ही ज्या अवस्थेत पोहोचलेला आहे त्या अवस्थेत अजूनही बाकीचा जो आदिवासी समाज आहे तो आदिवासी समाज पोहोचलेला नाही. आणि त्या आदिवासी समाज तुमच्यासारखा पुढे गेला पाहिजे, तुमच्यासारखा शिकला पाहिजे, तुमच्यासारखा संघटित झाला पाहिजे आणि तो संघर्ष करायला शिकला पाहिजे. म्हणून सातत्यानं अमोल वाघमारे सारखे कार्यकर्ते या भागामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आदिवासी बांधवांसाठी काम करत आहेत. आणि हे काम करत असताना आपल्याला ठरवलं पाहिजे की आपल्याला या देशामध्ये लढल्याशिवाय काहीही मिळत नाही. आपल्याला लढणे हे आपल्या, जसं म्हणतात की पाचवीला पुजलं, पाचवीला पुजलं म्हणजे पाचवीला आपल्या काय पुजलेलं आहे, तर आपल्या पाचवीला संघर्ष पुजलेला आहे आणि तो संघर्ष आपल्याला करावाच लागतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.